एक प्राजक्ता नावाची मुलगी असते, जी की एका मुलावर ना खूपच जास्त प्रेम करते, जीवापेक्षाही जास्त. यांचं अफेअर एक वर्ष चालतं. एका वर्षाच्या नंतर ज्या मुलावर ही प्रेम करायची तो मुलगा हिला म्हणतो की प्राजक्ता, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, आपण लग्न करूयात का? तो मुलगा जसा असा बोलला तसा प्राजक्ताचा जे सुखाचं ठिकाण असतं ना ते जमिनीवर राहत नाही, ते डायरेक्ट आभाळामध्ये राहतं. कारण की जेव्हापासून प्राजक्ताने त्याच्यावर प्रेम करायला सुरुवात केली होती तेव्हापासून प्राजक्ताच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न खटकू लागला आणि तो प्रश्न म्हणजे असा होता की हा मुलगा बाकी सगळ्या मुलांसारखा आहे की काहीतरी स्पेशल आहे, जे की माझ्यासोबत आयुष्यभर राहील, माझ्यासोबत लग्न करेल. जे की बाकीचे मुलं कसे करतात, मुलींना प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवतात, त्यांचा उपयोग करून घेतात, त्यांचं काही शोषण करून घेतात आणि त्यांना सोडून देतात. तसं प्राजक्तासोबत झालं नाही. एक वर्षाच्या रिलेशनशिपमध्ये तो मुलगा एकदाही प्राजक्ताला असा म्हणला नाही की आपण फिजिकली एकमेकांमध्ये इंटरकोर्स करू किंवा आपण ते काही सगळं करू जे लग्नाच्या अगोदर करतात ते. आणि आज अचानक प्राजक्ताला तो म्हणला की प्राजक्ता, आपल्याला लग्न करायला पाहिजे, आपल्याला सोबत एकत्र राहायला पाहिजे, अख्खं आयुष्य मला तुझ्याशिवाय राहायचं नाही. त्या मुलाचं नाव दीपक असं असतं. जेव्हा दीपक हे सगळे शब्द बोलतो ते पण अचानक प्राजक्ता खूप खुश होते. तिला असं वाटतं की वाऱ्यात उडते काय की, इतका आनंद तिला होतो, कारण की ती खूप मनापासून दीपकवर प्रेम करायची आणि दीपकसुद्धा त्याच्यावर मनापासून प्रेम करायचा. आता प्राजक्ता त्याला म्हणली, दीपू, कधी करायचं लग्न आपल्याला? प्राजक्ताचे असे बोल ऐकून दीपक थोडा नाराज झाला. नाराज चेहऱ्याने तिला म्हणला, प्राजू, मला तर असं वाटतं ना की लग्न आताच करायला पाहिजे, ह्या क्षणी. मला ना आता राहवत नाही आहे तुझ्याविना, माझा एक एक सेकंदसुद्धा तुझ्याविना जात नाही आहे. तुझी आठवण मला दिवस रात्र परेशान करते. जेव्हा तू सोबत असतेस ना तेव्हा फार चांगलं वाटतं, पण जेव्हा तू दूर जातेस ना खूप त्रास होतो गं. मला असं वाटतं की आत्ता लग्न करावं, पण काय करावं? आपल्याला जर लग्न करायचं असलं तर घरचे मानत नाहीत आणि लग्न करून मी तुला घरी नेऊ शकत नाही. कुठं जावं तर मला नोकरी वगैरेही नाही, माझ्यापाशी कोणता पैसाही नाही. बाहेर राहण्यासाठी नोकरी लागेपर्यंत थोडेफार पैसे तरी पाहिजे ना, ते पैसासुद्धा नाही आहे, कसं काय करावं? तेवढ्यात प्राजू थोडीशी गंभीरपणाने म्हणते, हे दीपू, असं का तोंड करतोस रे? तू सांग ना, आपल्याला कधी लग्न करायचं आहे, कोणती तारीख करायची आपल्याला? दीपक म्हणतो, पैसे, लग्न काय असंच म्हणलं की होत नसतं. प्राजक्ता म्हणते, तू बाकीचं टेन्शन नको घेऊ, तू फक्त सांग कोणत्या तारखेला लग्न करायचं आपल्याला.
असं म्हणल्याच्यानंतर दीपक आणि प्राजक्ता दोघंही जण एका वकिलाकडे जातात. तिथं म्हणतात की बाबा आम्हाला लग्न करायचे, कोर्ट मॅरेज करायचे आणि आम्हाला तारीख वगैरे काय काय लागतं ते सांगा. वकील म्हणतो काहीच नाही, एक मंगळसूत्र आणा आणि जे काही कपडे वगैरे असतात ते घेऊन या, तू 2 साक्ष आण, तू 2 साक्ष आण आणि कोर्टामध्ये आपण लग्न करूयात, फक्त तुम्ही तारीख सांगा या या तारखेला तुम्हाला लग्न करायचं आहे. तर 2 दिवसाच्या नंतरचा दीपक म्हणतो की लग्न या तारखेला करूयात. प्राजक्ता म्हणते चालेल. मग प्राजक्ताला दीपक त्या घरी सोडतो, म्हणजे घराच्या थोडं साईडला सोडतो, ती घरी जाते. घरी गेल्याच्या नंतर प्राजक्ता फुल प्लॅनिंग बनवते आणि ज्या दिवशी लग्न असतं त्याच्या पहिल्या दिवशी प्राजक्ता घरामधले सगळे दागदागिने जमा करते, पैसा जमा करते, जितका पण अलमारीमध्ये ठेवलेला असतो तितका पण, कमीत कमी 4 ते 5 लाख रुपये असतील आणि थोडंसं सोनं वगैरे होतं, ते सोनं 5 ते 6 लाख रुपयाचं असावं. आता जे प्राजक्ताचं घर होतं ते थोडंसं मिडल क्लासपेक्षा थोडंसं वरच्या स्टेपचं होतं, त्यामुळे प्राजक्ताच्या घरामध्ये 10 एक लाखाची संपत्ती पूर्ण स्टॉकमध्ये होती. प्राजक्ताने ती सगळी जमा केली आणि रात्री 1 वाजता घराच्या बाहेर पडली, कोणाला न पत्ता लागता. आणि जो दीपक होता तो मोटरसायकल घेऊन तिच्या घरासमोर उभाच होता. प्राजक्ता त्याच्या मोटरसायकलवर बसली. ते दोघेही जण दीपकसोबत एका हॉटेलमध्ये गेले. रात्रभर दीपकने प्राजक्ताला यूज केलं. म्हणजे प्रेमसंबंध म्हणल्याच्या नंतर काय असतं, दीपक प्राजक्ताला म्हणला असंही उद्या लग्न व्हायचं आहे आपल्याला, कसं होऊन जाऊ देऊयात एकदा. प्राजक्ता आणि दीपक त्या रात्री पहिली वेळेस एकमेकांसोबत फिजिकल रिलेशनशिपमध्ये आले. आल्याच्यानंतर दोघं जणांनी मनसोक्त मनाने जे काही प्रेम करायचे ते सगळं काही प्रेम केलं. दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये जायचं होतं, सकाळी लवकर उठले, तो बाहेर गेला, कपडे वगैरे घेऊन आला, तिला कपडे वगैरे घालायला लावले आणि दोघंही जण मोटरसायकलवर बसून कोर्टाच्या रस्त्याकडे निघाले. कोर्ट थोडा लांब होता आणि यांची हॉटेल थोडी लांब होती. हॉटेल म्हणजे अशा जागेवर होती की ती आळरानामध्ये असल्यासारखी होती. आसपास सगळे माळं माळं होते, थोडी झाडं झुडपं होते आणि त्या सगळ्या मधामध्ये ही हॉटेल होती, जसं की एखाद्याचा फार्म हाऊस. आणि दीपकने ही हॉटेल का चॉईस केली होती, कारण की या हॉटेलमध्ये सहजासहजी कोणी बघायला येणार नाही, हिच्या घरचे किंवा याच्या घरचे. त्या हिशोबाने दीपकने ही हॉटेल बुक केली होती. आता त्या हॉटेलमधून दोघंही जण निघले सकाळी सकाळीच. निघल्याच्या नंतर अर्ध्या रस्त्यामध्ये गेल्याच्या नंतर दीपकचा फोन वाजतो. फोन वाजल्याच्या नंतर दीपक एकदम असा सायलेंट होतो, थोडीशी गाडी थांबवतो. गाडी थांबवल्याच्या नंतर तो प्राजक्ताला म्हणला, अगं प्राजक्ता, प्रत्येक कोर्टाजवळ सगळे तुझे आईवडील आहेत, घरचे आहेत, तुला शोधतायत, आपण आता जाणं ठीक नाही आहे, हे माझ्या मित्राचा कॉल होता मला, आपण काय करूयात, थोडंसं लपूयात. प्राजक्ता म्हणते हो ठीक आहे, कुठे लपायचं आपण? दीपक म्हणतो हॉटेलमध्ये थांबणं तर बरोबर नाही, आपण काय करूयात, या थोडंसं मधात जाऊयात, जंगल टाईप झाड होते त्याच्या मधात जाऊयात, असा दीपक म्हणला. प्राजक्ता म्हणते हो काय प्रॉब्लेम नाही, आपण जाऊयात. प्राजक्ता आणि दीपक दोघंही जण मोटरसायकलवर ते जंगलामध्ये जातात.
तिथं गेल्याच्या नंतर थोडं दोघंजणं एका अशा जागेवर बसतात की तिथं जवळपास कुणी दिसत नाही, घनदाट झाडी असते, तिथं थोडंसं असं सावरलेलं असतं, तिथं जाऊन दोघंजणं बसतात. बसल्याच्या नंतर प्राजक्ता पूर्ण दीपकच्या मिठीमध्ये जाते आणि त्याला मिठी मारून घट्ट असं झोपण्याचा प्रयत्न करते आणि तिला तिच्या मिठीमध्ये झोप येते. झोप आल्याच्या नंतर तिच्या कानावर हळूहळू पावलं चालल्याचा आवाज येतो. प्राजक्ता डोळे उघडते, आजूबाजूला बघते तर याचे ते चार मित्र आणि त्या चार मित्रांसोबत तो एक वकील तिथं आलेले असतात. हे पाहिल्याच्या नंतर प्राजक्ता म्हणते, काय झालं, कोर्टाचा रस्ता सगळा खुला झाला का, आपल्याला निघायचं आहे का आता? प्राजक्ता अशी बोलते आणि पटकन उभी राहते. जशी ती उभी राहिली तसा त्याच्यातला एक जो मित्र आहे दीपकचा, तो जोरात प्राजक्ताच्या तोंडावर बुकी मारतो, जोरात, जितक्या जोरात होईल तितक्या जोरात, आणि प्राजक्ता खाली पडते. तिच्या तोंडामधून रक्त बाहेर यायलेलं असतं. त्यात त्याचा तिसरा मित्र त्याच्याजवळ असलेला रॉड बाहेर काढतो आणि प्राजक्ताच्या तोंडावर 2-3 रॉडचा वार असे करतो. प्राजक्ता पूर्ण आदमरल्यासारखी होऊन जाते. जे प्राजक्तानं आणलेलं सोनं, पैसे होते ते सगळे प्राजक्ताच्या हातामध्येच होते. ते पूर्ण हिसकाटून घेतो दीपक. त्याच्यामधलं सोनं नाणं सगळं बाहेर काढतो. त्याच्यामधलं एक बंडल वकिलाला देतो आणि बाकीचं त्या जी पोटली बांधलेली होती ती पोटली पुन्हा बांधतो आणि उठतो आणि प्राजक्ताकडे बघतो. प्राजक्ता अंधक अंधक त्याच्याकडे बघू लागली, म्हणजे तिला अंधक अंधक दिसू लागलं. तिला स्पष्ट दिसत नव्हतं, ती अर्धी बेहोश झाल्यासारखी होती, तिला काय जास्त फारसं समजत नव्हतं. ती प्राजक्ता बिचारी प्रेमळ डोळ्याने दीपककडे पाहू लागली. दीपक म्हणला की काय इडीबिडी झालीस काय, तुझ्यासोबत काय लग्न करू मी, तुझ्यासारख्या अशा कित्येक मुली मी यूज करून सोडलेल्या आहेत आणि माझा हा धंदा आहे, तू माझ्या हातात लागणारी 6वी मुलगी आहेस, इसा कार्यक्रम करा रे, असा म्हणून दीपक तिथून निघून जातो. त्याचे जे 4 मित्र असतात ते चारही मित्र बारी बारी प्राजक्तावर अत्याचार करतात, तिला पूर्ण नग्न करतात. तिला नग्न केल्याच्या नंतर तिला एकीकडे मारणं चालू आणि एकीकडे यांचा शोषण चालू तिच्या नग्न शरीरासोबत. आणि ती शोषण करता करताच ती प्राजक्ता तिथंच मरते जागीच. मेल्यानंतरही सगळेजण वापस जायला निघतात. त्यावेळेस तो जो वकील आहे तो परत वापस येतो आणि तो सुद्धा प्राजक्ताच्या मृतदेहासोबत इंटरक्रॉस करतो. जे काही करायचं ते सगळं काही करतो आणि तिथून निघून जातात. प्राजक्ताचं जे शरीर आहे ते सगळं शरीर तिथं सडण्यासाठी सोडून देतात. ते शरीर कुणालाही सापडत नाही. महिना होतो, महिन्याचे 2 महिने होतात, त्याचा कुणालाही काहीही पता लागत नाही. बघता बघता 2 वर्ष होऊन जातात. आता प्राजक्ताचं जे शरीर ज्या जागेवर पडलेलं होतं तिथंच कुजून कुजून सगळं विरघळून गेल्यासारखं जातं. 2 वर्षाच्या नंतर एक अमावस्या येते आणि त्या अमावस्येला तीच तारीख येते जी तारीख यांनी लग्नासाठी ठरवली होती. आणि तो वकील आपल्या घरामध्ये बसला होता काहीतरी लिखापडी करत. तेवढ्यात त्याला काहीतरी आवाज येतो, जसं की कोणी किचनमध्ये आहे आणि माठातून पाणी पितं. वकिलाला वाटलं की ठीक आहे, आपल्या घरातली बायको वगैरे असेल. पण वकिलाचं लक्ष त्याच्या बांधलेल्या हाताच्या घडीवर पडतं. त्यावेळेस संध्याकाळचे 12:30 वाजले होते आणि तेवढ्यात तो वकील मान मागे वळून त्याच्या बेडरूममध्ये बघतो तर त्याची बायको, एक मुलगा पलंगावर झोपलेले असतात. वकील म्हणतो, हे दोघंजणं जर इथं आहेत तर किचन रूममध्ये कोण आहे? वकील हळूवार उठतो, किचन रूमकडे जातो, किचन रूमचा दरवाजा उघडतो, बघतो मधात तर काय, एक निर्वस्त्र लेडीज, निर्वस्त्र बाई, तिच्या अंगावर एकही कपडा नाही. ती एका जागेवर उभी आहे आणि तिच्या हातामध्ये एक ग्लास आहे जिच्यानं पाणी पिऊ लागली. तिची मान याच्याकडे नव्हती, तिची मान पूर्ण पाठीमागं होती आणि तिचा जे समोरचा पूर्ण भाग होता तो पूर्ण भाग या वकिलाकडे होता. म्हणजे मान पूर्णपणे फिरलेली होती तिची आणि ती त्या हाताने अशा उलट्या हाताने पाणी पित होती आणि बोलली ती, किती तहान लागली होती, 2 वर्षापासून पाणी पाणी मागतीये मी, मला कुणी पाणी दिलं नाही. अरे किमान बॉटलमधलं पाणी तर द्यायचं मला प्यायला, तुम्ही पाणीसुद्धा दिलं नाही मला प्यायला. मला मरेपर्यंत माझ्यावर दुष्कर्म करत राहिलात तुम्ही, हे काय बरोबर नाही. आणि इतक्या लवकर विसरून पण गेलात मला. असं म्हणल्याच्यानंतर वकील डोकं खाजवायला लागला, ही कोण बाई आहे आणि असं का बोलतीये? वकील जोरात ओरडला, जोरात ओरडला, पण त्याचा आवाज इतका पण बाहेर आला नाही. त्याला तर वाटू लागलं मी खूप जोरात ओरडतोय आणि तो पाठीमागं बघू लागला, मी ओरडल्यानं माझी बायको उठते का, माझा लेकरू उठते का? कोणीच उठलं नाही, सगळे शांत, सगळे टोटल. तो वकील नुसतं बोंबलू लागला. हिने आपलं मुंडकं फिरवलं. हिचं जे एक पूर्ण दाबाड आहे ते पूर्ण असं फुटलेलं पडलेलं होतं, फुटून पडलं होतं सगळं ए टू झेड. तिच्या तोंडावर पूर्ण माशा गणगणत होत्या, मासाचे लोथळे खाली लोंबकळू लागले. तिचं पूर्ण अंग रक्तानं माखलेलं होतं, कारण की हे जेव्हा प्राजक्तासोबत दुष्कर्म करू लागले त्यावेळेस तिच्या अंगावर चाकूनं वारसुद्धा करू लागले. विचार करा, दुष्कर्म करतायत, इकडे चाकूनं वार करतायत, तोंड फाडतायत, गळा फाडतायत, डोळ्यामध्ये चाकू खुपसवतायत. अशा प्रकारचे कृत्य यांनी केले होते. जसे जसे यांनी कृत्य केले होते तशा तशा खुणा त्या प्राजक्ताच्या शरीरावर होत्या आणि ते पूर्ण शरीर सडल्यासारखं होतं. त्याच्यामधून भयंकर असा बेकार वास येऊ लागला, दुर्गंध येऊ लागला. आणि ती प्राजक्ता याच्याकडे बघून हसायला लागली. काय वकील, विसरलात का मला इतक्या लवकर? वकील धडपडत धडपडत खाली जमिनीवर पडला. प्राजक्ता म्हणली, अरे खाली का पडतोयस? बघ मी तुझ्या पुढे एकदम निर्वस्त्र आहे, ये ना माझी भूक भागव. अरे ये ना.
अरे ये ना, असं करून ती प्राजक्ता त्या वकिलावर झपाटली. बघता बघता प्राजक्ताने तिच्या हाताने वकिलाच्या अंगात जितके पण कपडे आहेत ना ते सगळे कपडे असे तीरथाड तीरथाड करू करू फाडून टाकले. आणि जो वकिलाचा मेन पार्ट आहे तो तिने असा खाल्ला जसा की एखादा वडापाव कोणता माणूस खातो ना जाता जाता तोडून, तशा प्रकारे त्याचा मेन पार्ट खाल्ला. तो ओरडू लागला पण त्याचा आवाज त्याच्या गळ्याच्या बाहेर येत नव्हता. ते झाल्याच्या नंतर त्या प्राजक्ताने आपले दोन्ही हात त्याच्या पोटामध्ये घातले आणि मधातले आतडे हातात धरून सगळे बाहेर उपसले. आणि इतक्यातच वकील मेला. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर वकिलाची बायको उठते. ती उठल्यानंतर जोरात ओरडते, कारण की वकिलाची डेड बॉडी ती घरामध्ये पडली होती, किचन रूमच्या समोरच्या चौकटीमध्ये. त्याच्या पोटातले सगळे आतडे बाहेर पडले होते. मेन पार्ट कापला गेला होता. तो वकील पूर्णपणे नग्न अवस्थेमध्ये होता. पोलीस आली, पोलिसने पडताळणी केली, पण पोलिसांना एकही सबूत सापडलं नाही. कुणा केलंय, कसं केलंय, काय केलंय म्हणून. त्या बॉडीला पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं. वकिलाचा फोटो आणि त्याच्या मृत्यूची जी बातमी आहे ती वृत्तपत्रामध्ये छापण्यात आली. आणि हे वृत्तपत्र या 5 जणांपाशी आलं, जो हा दीपक आहे आणि याचे जे 4 मित्र आहेत त्यांच्यापाशी. यांना थोडं वाईट वाटलं, पण यांनी तेवढं डोक्यामध्ये घेतलं नाही की याच्यासोबत कसं घडलं, काय घडलं, का घडलं. त्यांना वाटलं की एखादा असेल दुश्मन ज्यांना याची केस लढली असेल आणि ज्यांना पाठवलं असेल जेलमध्ये असेल, त्याच्यातला एखादा त्याने येऊन मारला असेल. यांनी ही गोष्ट थोडी लाईटली घेतली. आता त्यातले जे 4 जण होते ना दीपकचे दुसरे मित्र, त्यातले दोघं जण सख्खे भाऊ होते. ते दोघं जण रोज दीपकपाशी यायचे, दारू वगैरे प्यायचे, म्हणजे यांची रोज बैठक बसायची पूर्ण, आणि यायची ते त्याच्या घरी जाऊन झोपी जायचे बैठक झाल्याच्या नंतर. रोजच्या प्रमाणे आजही ते चौघंजण 5 जण एका जागेवर आले, दारू वगैरे पिऊ लागले, बैठक वगैरे चांगली रंगली होती, सगळ्या गप्पा गोष्टी चालू होत्या फर्स्ट क्लासपैकी, एकदम टकाटक, पैसा खर्चणं, गप्पा गोष्टी करणं. आणि यांच्यामध्ये या वकिलाची गोष्ट निघाली, तर हा सगळा विषय चालू होता. त्यांची वेळ झाली घराला वापस जाण्याची. ते दोघंजणं सख्खे भाऊ आपल्या मोटरसायकलवर निघले आणि आपल्या घराच्या रस्त्याकडे निघले. आता त्यांचं घर काय फार लय दूर नव्हतं, जास्तीत जास्त 1 किलोमीटरचं अंतर असावं त्यांच्या घरामध्ये आणि या दीपकच्या घरामध्ये. मोटरसायकलवर बसतात दोघंजण, आपल्या घराकडे निघतात. निघता निघता संध्याकाळचे 11 वाजले होते. 11 वाजता जो मोटरसायकल चालवू लागला ना, त्याला अचानक कुणीतरी रोडच्या साईडला पळत जाताना दिसलं. पळत जाताना हा मोटरसायकल थांबवतो, तिकडं लाईट मारतो, तर तिकडं कुणीही दिसत नाही. त्याच्या पाठीमागं बसलेला म्हणतो, का रे तू का थांबवलंयस गाडी, चाल ना, उशीर व्हायला, मला झोप यायली आहे. थोडे दोघं दोघंसुद्धा नशा होती यांच्या दोघांमध्ये. त्यातला तो पहिला म्हणला, अरे अरे मला कुणीतरी पळाल्यासारखं दिसलं इकडं. म्हणतो का कोण आहे पळाल्यासारखं, चाल असेल कुणी. तो म्हणतो का अरे नाही थांब ना, आपण दारू पिली आहे, आपल्याला नशा चढलाय, <laughs> शबाब का नशा तो आग्या पर हुस्न का नशा. तो असा डायलॉग मारतो आणि त्याला म्हणतो, इकडे एक मी मुलगी पळताना पाहिली आहे, ओपन ओपन. तो म्हणते की काय या टायमाला कोणती मुलगी पळाली असेल? तो म्हणला की अरे कोणतं लफडं इथं काहीतरी करत असेल ना, आपली गाडी दिसली म्हणून पळाली, आपण तिला शोधूयात, चल चल शोधूयात आपण तिला, चल. मग दोघंजणं गाडीहून खाली उतरतात आणि ती मुलगी जिकडे पळाली ना तिकडे ते दोघंजणं जातात. मोबाईल असतोच, मोबाईलची टॉर्च लावतात. मग थोडं आत गेल्याच्या नंतर एक झुडूप हलल्यासारखं वाटतं त्यांना. हे दोघंजणं त्या झुडपाकडे जातात आणि थोडं लक्ष देऊन बघतात त्या झुडपाला. तर त्या झुडपामधून एक मुलगी एकदम नाजूक, असं की आत्ता आत्ता तारुण्यामध्ये आलेली आहे, पूर्ण ओपन झुडपामध्ये लपून बसलेली आहे. आणि ती यांना म्हणते, हो हो प्लीज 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 दादा मला सोडा, आम्ही इथं काहीच नाही, आम्ही फक्त मी आणि माझा बॉयफ्रेंड थोडंसं करत होतो, तो पळून गेला, आता मीच राहिले दादा, प्लीज मला सोडा, मला माझ्यासोबत काही करू नका दादा, प्लीज प्लीज मला सोडा. अशी ती मुलगी यांना बोलू लागली. यांना खात्री पडली, मुलगी आहे इथं काहीतरी लफडं होत आहे. त्यातला जो दुसरा आहे तो भस्कर त्या याच्यामध्ये हात घालतो झुडपामध्ये, तिच्या हाताला धरतो आणि भस्कर वर ओढतो. वर ओढल्याच्या नंतर ते मुलीकडे बघतात तर एकदम खतरनाक, एकदम भयंकर. तिच्याकडे पाहिल्याच्या नंतर या दोघांच्याही तोंडाला पाणी सुटतं, कारण की तिची शरीरयष्टी इतकी भारी होती की यांनी कधीच तशी शरीरयष्टी पाहिली नव्हती. मग त्यातला तो जो दुसरा आहे तो तिला आपल्या खांद्यावर घेतो आणि थोडं मधात नेतो खाली पाडतो आणि तो तिच्यासोबत दुष्कर्म करायला लागतो. हा इकडं हसतो आणि त्यांच्या दोघांकडे बघायला लागतो आणि हा आपला मूड करायला लागतो. 5-6 सेकंद होतात. जेच याचं काम व्हायचं की जे खाली पडलेली मुलगी आहे ना, तिचा चेहरा, रंग, रूप सगळं बदलायला लागतं. आणि बघता बघता जी मुलगी वकिलाला मारण्यासाठी त्याच्या घरात आली होती ना, तीच मुलगी यांच्या खाली होती. हे पाहिल्याच्या नंतर दोघंही जण आरबळले. यांना वाटलं की आम्हाला दारू चढलेली म्हणून हे सगळं दिसतंय. आपले डोळे सगळे चोंबाळले. समोर बघतात तर तीच मुलगी. ती फर्स्ट क्लासपैकी अशी बसली. बसल्याच्या नंतर म्हणली, भरलं पोट माझं नाही ना भरलं पोट. इतकं बोलून या दोघांच्या डोळ्यासमोर अंधार येतो आणि सकाळ होते. सकाळी या दोघांचे मडे पोलीसवाल्यांना सापडतात, सेम त्याच पद्धतीमध्ये ज्या पद्धतीमध्ये तो वकील सापडला होता त्याच्या घरात, तशाच पद्धतीमध्ये सेम हे दोन मडे सापडतात. आता तीन मृत्यू एकाच पद्धतीनं झाले होते आणि हे तीन मृत्यू याच दीपकच्या जवळच्या माणसाचे झाले होते. त्यावर दीपक हा आरबळला, माहिला हे कसं काय होऊ शकतं, सगळ्यांचा मृत्यू एकाच टाईपनं कसा काय होऊ शकतो, असं म्हणून दीपक थोडा टेन्शनमध्ये आला होता. आता याला कळालं होतं कुणीतरी आपल्याच टीमला टार्गेट करत आहे. पहिले तो वकील गेला, आता हे दोघंजण भाऊ गेले. हा पटकर आपल्या दुसऱ्या दोन मित्रांना फोन लावतो, त्यांना म्हणतो की सावध राहा, एकमेकांपासून थोडंसं म्हणजे एकमेकांसोबत राहा, सावध राहा, कोण्या अनोळखी माणसाला भेटू नका ना बोलू नका.
मी सांगतोय तसं करा, घराच्या बाहेरसुद्धा निघू नका. हे तिघंजणं एकमेकांना म्हणतात, त्याप्रमाणे सावध राहतात. 8-15 दिवस मतात जातात, काहीही होत नाही. आता जे दुसरे दोघंजण आहे त्यांच्यासोबतसुद्धा अचानक रात्री असंच होतं. एकाची जे मडं आहे, एकाचं मड बाथरूममध्ये सापडतं आणि एकाचं मडं छतावर सापडतं, सेम पद्धतीमध्ये. दीपक आता फुल आरबळतो. त्याला माहीत असतं की नंबर आपलाच आहे, आपलाच नंबर आहे आता. आणि तो तयार असतो, जे कोणी त्याच्यासोबत करणार आहे ना त्याच्यासाठी मरण्यासाठी तो तयार असतो. पण त्या अगोदर दीपक फुल तयारी करतो. एक मोठी बंदूक घेऊन ठेवतो जवळ. तो म्हणतो की जे कोणी पण आहे ना आलं ना समोर, त्याला धाडकर उडवतो मी. तो वाट बघतो एकदम असं की जसं भीत नाही येतो कुणाला, तशा प्रकारे तो असा फर्स्ट क्लासपैकी बसला होता. त्याच्या घरामध्ये एक छोटासा स्विमिंग पूल होता. तो नेमका स्विमिंग पूलमध्ये पोहला. पोहल्याच्या नंतर आपल्या खुर्चीवर येऊन बसला होता ड्रिंक करत. त्या स्विमिंग पूलमधून एक स्त्री बाहेर निघते. आता ही स्त्री त्याच प्रकारची होती. शरीर पूर्ण सडलेलं, प्रत्येक जागेवर चाकूचे वार, तोंड फुटलेलं, म्हणजे असं खूप बेकार. आणि ती जेव्हा त्या स्विमिंग पूलमधून बाहेर येत होती ना, त्यावेळेस त्या स्विमिंग पूलचं जे पाणी ना ते पूर्णपणे लाल झालं होतं तिच्या रक्ताने. ती हळूवार बाहेर आली, पूर्ण नग्न अवस्थेत. आल्याच्यानंतर याच्या जवळ आली. याला बसल्या जागी घाम सुटला. याला कळालं की हे कोण आहे. प्राजक्ता म्हणली, I love you Deepu. Deepak शांत बसलेला. प्राजक्ता आपले दोन्ही पाय एक या साईडला आणि एक या साईडला करून त्याच्या मांडीवर बसली. त्याला म्हणले की दीपू, आपण पहिल्या रात्री केलं ना तसं करूयात, चाल ना करूयात ना तसं. दीपक शांत. ती त्याच्या मांडीवरून उठली आणि त्याच्याकडे असा इशारा केला. तसा तो दीपक न म्हणजे त्याची इच्छा नसताना सुद्धा तो उठला खुर्चीवरून, हिच्यासोबत बेडरूममध्ये गेला. त्याने त्याचे स्वतःचे कपडे काढले त्याची इच्छा नसताना सुद्धा. आणि जसं पहिल्या रात्री केलं ना तसं दीपक आणि ती तिथं करू लागली. ती तर फुल मूडमध्ये, पण दीपक इच्छा नसताना त्याचं शरीर तिच्या इशाऱ्यावर नाचू लागलं. आणि जेव्हा यांनी पहिली वेळेस एकमेकांमध्ये इंटरकोर्स केला होता, फिजिकल रिलेशनशिप बनवले होते, त्यावेळेस तर दीपकने फक्त एकदाच असं केलं होतं. यावेळेस प्राजक्ताचं जे भूत आहे ना, तिने दीपकला इतकं घायाळ केलं, इतकं घायाळ केलं की खूप त्याच्या मेन पार्टमधून रक्त बाहेर यायला लागलं. आणि अखेरकार प्राजक्ताने तेच केलं जे त्या 5 जणांसोबत केलं होतं. उद्या सकाळी याचंही मडं घरामध्ये सापडलं, निर्वस्त्र, मेन पार्ट कापलेला, पोटातले आतडे बाहेर, संपलं. आणि इथंच जे प्राजक्ताचा सूड होता ना तो फिटला. प्राजक्ताला मुक्ती भेटली.
आणि तिने एक शब्द दीपकच्या कानामध्ये जाता जाता म्हणली की कर्म ना कधी चुकत नाहीत. मी मनापासून प्रेम केलं होतं तुझ्यावर. माझ्या आईवडिलांनी मला इतकं सांभाळून त्यांचेच पैसे घेऊन मी चोरून घराच्या बाहेर आले आणि तू माझा गैरवापर केलास आणि मला सोडलास, त्याची ही सजा. आणि स्टोरी इथंच खल्लास. मंडळी, स्टोरी जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, कमेंटमध्ये सांगा की स्टोरी नेमकी कशी वाटली. आणि ही स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, बनवलेली स्टोरी आहे. आणि या स्टोरीमधून काही शिकायला तरी भेटतं की बाबा ज्या मुली घर सोडून जाण्याचा प्लॅन बनवत आहेत त्या प्लीज जाऊ नका, त्यांच्यासोबत धोका होऊ शकतो, काहीसुद्धा होऊ शकतं. आजकालच्या जमान्यामध्ये कुणीही सेफ नाही आहे. तर प्लीज स्वतःला सिक्युअर करा, आपल्या आईवडिलांपाशी राहा, कारण की आईवडील आपल्या लेकराचा कधीच वाईट विचार करत नाहीत. समजलं? समजलंच असेल. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.